मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण मराठी बालभारती इयत्ता पाचवी या पाठ्यपुस्तकातील दहा नंबरला जी कविता आहे Rang Jaduche petimadhale, त्या कवितेचे स्पष्टीकरण पाहणार आहोत. मुलांनो, आधी आपण कवितेचे वाचन करून घेऊयात. Rang Jaduche petimadhale. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती, पांढऱ्यातुनी निघती साती पुन्हा पांढरे होती. आकाशाला रंग निळा द्या, छटा रुपेरी वरती असू द्या. निळ्या आभाळी हिरवे रागू किती पाखरे उडती. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती, पांढऱ्यातुनी निघती साती पुन्हा पांढरे हात होती. अवतीभोवती काढा डोंगर, त्यावर तांबूस रंग काळसर, डोंगरातुनी खळखळ निर्झर स्वच्छ वाहती. चार नेमक्या काढा रेषा, विटाविटांच्या भिंती सरशा, लहान मोठ्या चौकोनाची खिडकी दारे होती. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती, पांढऱ्यातुनी निघती साती पुन्हा पांढरे हात होती. लाल लाल कौलारू छप्पर अलगद ठेवा न वरती नंतर, गार बेल जांभळ्या फुलांची डुलेल वाऱ्यावरती. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती, पांढऱ्यातुनी निघती साथी पुन्हा पांढरे होती. सजले आता तुमचे घरकुल, पुढती त्यांच्या पसरा हिरवळ. पाऊल वाटेवरून तांबड्या सखे सोबती येती. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती, पांढऱ्यातुनी निघती साथी पुन्हा पांढरे होती. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती, आनंदाशी जुळवून देतील सदैव तुमची नाती. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती, पांढऱ्यातुनी निघती साथी पुन्हा पांढरे होती. या कवितेचे कवी आहेत पद्मिनी बिनीवाले. या कवितेमध्ये कवीने एका चित्रकाराच्या रंगपेटीतील रंगांची जादू आणि त्या चित्रकाराने निर्माण केलेल्या सुंदर चित्राचे वर्णन या कवितेत कवीने केलेले आहे. मुलांनो, इथे एक चित्र दिलेलं आहे, ते पहा. या चित्रामध्ये दोन मुलं आहेत आणि ते पेंटिंग करत आहेत, चित्र काढत आहेत. तर त्या चित्रामध्ये त्या मुलाने सुंदर असं छान घराचं चित्र काढलेलं आहे. त्या घराला छप्पर बघा लाल रंगाचं आहे, विटाविटांचं घर काढलेलं आहे. घरावर सुंदर वेलसुद्धा काढलेले आहेत जांभळ्या रंगाचे. आकाशात हिरवे पोपट उडत आहेत.
डोंगर काढलेले आहेत, नदी काढलेली आहे. अतिशय सुंदर असं हे चित्र आहे. कवितेचा अर्थ पाहूयात. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती, पांढऱ्यातून निघती साथी पुन्हा पांढरे होती. इथे कवीने जादूच्या पेटीतील रंग असे म्हटलेले आहेत, तर ते कवीने इंद्रधनुष्याचे सात रंग असतात आणि त्या इंद्रधनुष्यामधल्या सात रंगांना जादूच्या पेटीतील रंग असे कवीने म्हटलेले आहे. आकाशाचा पांढरा रंग आणि ज्यावेळेस आकाशात इंद्रधनुष्य दिसतो त्यावेळेस इंद्रधनुष्याचे सात रंग, या रंगांना कवीने जादूच्या पेटीतील रंग असे म्हटले आहे. हे इंद्रधनुष्यातील सात रंग जेव्हा पुन्हा एकत्र येतात त्यावेळेस पुन्हा पांढरा रंग होतो. साती म्हणजे सात रंग, इंद्रधनुष्यातील सात रंग. आकाशाला रंग निळा द्या, छटा रुपेरी वरती असू द्या, निळ्या आभाळी हिरवे राघू किती पाखरे उडती. इथे रुपेरी म्हणजे चंदेरी रंग, आभाळी म्हणजे आकाशात, राघू म्हणजे पोपट. तर इथे पुढे कवी म्हणत आहेत की तुम्ही सगळे या आणि आपण काय करू, जादूच्या पेटीतील रंग वापरून छान असं चित्र काढूयात. सगळ्यात प्रथम आकाशाला निळा रंग द्या, त्याच्यानंतर आकाशामध्ये चंदेरी रंगाच्या छटा असू द्या जेणेकरून आकाश सुंदर दिसेल. निळ्या आभाळी हिरवे राघू आणि पाखरे उडतात असं आपण छान चित्र काढूयात. अवतीभोवती काढा डोंगर, त्यावर तांबूस रंग काळसर, डोंगरातून खळखळ निर्झर स्वच्छ वाहती. इथे तांबूस म्हणजे लाल रंग, निर्झर म्हणजे झरा आणि खळखळ म्हणजे झरा वाहताना जो पाण्याचा आवाज येतो तो खळखळ, झऱ्याला उद्देशून इथे खळखळ असं म्हटलेलं आहे. पुढे कवी म्हणत आहेत की आपण अवतीभोवती डोंगर काढूयात, त्या त्याला तांबूस काळसर असा रंग देऊयात आणि खळखळ निर्झर असा स्वच्छ वाहणारा झरा दाखवूयात. चार नेमक्या काढा रेषा, विटाविटांच्या भिंती सरशा, लहान मोठ्या चौकोनांची खिडकीदारे होती. चार नेमक्या रेषा काढा आणि त्यावरती नीटनेटक्या विटांच्या भिंती काढा. सरशा म्हणजे नीटनेटक्या, लहान मोठ्या चौकोनांची खिडकीदारे काढता येतील.
लाल लाल कौलारू छप्पर अलगद ठेवा वरती, नंतर गारवेल जांभळ्या फुलांची डोलेल वाऱ्यावरती. कवी पुढे म्हणत आहेत की जे आपण नीटनेटक्या विटांची भिंती काढलेल्या आहेत त्यावरती लाल कौलारू छप्पर ठेवा आणि अलगद म्हणजे हळूच त्याच्यावरती गारवेल, गारवेल म्हणजे फुलांची वेल काढा जांभळ्या रंगांची, ती वाऱ्यावरती डुलत आहे अशी वाटेल. सजले आता तुमचे घरकुल, पुढती त्याच्या पसरा हिरवळ, पाऊल वाट्यावरून तांबड्या सखे सोबती येती. आता तुमच्या चित्रातील घरकुल छान असे सजले आहे. सजले म्हणजे सुशोभित केले, घरकुल म्हणजे घर, तर ते खूप छान असे सजले आहे. आता त्याच्या पुढे आपण काय करूयात, हिरवळ काढू. हिरवळ काढू आणि एक छान अशी पाऊलवाट काढू. त्या पाऊलवाटेवरून तुमचे सखे सोबती येती. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे अस्ती, आनंदाशी जुळवून देतील सदैव तुमची नाती. कवी म्हणत आहेत हे इंद्रधनुष्यामधले जे रंग आहेत ते तुम्हाला आनंद देतात, आनंदाशी तुमचे नाते सदैव जुळवून देतात. अशा पद्धतीने या कवितेमध्ये रंगांचं वर्णन कवीने केलेले आहे. चित्रकलेतून रंगांच्या जादूने आपल्या जीवनात आनंद मिळतो, तसाच आनंद आपण इतरांना वाटावा, आपल्या जीवनात रंग भरावे, हीच या कवितेत कवयित्रीची कल्पना आहे. तर मुलांनो, तुम्हाला ही कविता नक्कीच समजली असेल. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी मातृभाषा या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.